ते अगोदर मी तुम्हाला जॅस्मिन बॉटलचा कशा प्रकारे वापर करायचा ते दाखवणार आहे. येथे ही माझ्याकडील तेल संपलेली बॉटल आहे. याचा उपयोग आपण कशासाठी करायचा आहे आणि कसा करायचा आहे ते बघायचं आहे. आता याचा आपण स्टिकर काढून घेऊया. दोन्ही बाजूचा स्टिकर आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. स्टिकर काढून झाला की आता ही बॉटल आपल्याला स्वच्छ धुवून आणि घासून घ्यायची आहे. आता येथे मी ही बॉटल बाहेरून घासून घेतलेली आहे आणि आतून सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जो काही तेलकटपणा होता तो मी काढून घेतलेला आहे. आता या बॉटलचा आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता या बॉटलचा जो खालचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने चाकूने अगोदर आपल्याला तो कट करायचा आहे आणि नंतर आपण येथे कैचीचा वापर करून हा भाग कट करून घेणार आहे. या पद्धतीने तो व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बॉटल येथे मी कट करून घेतलेली आहे. बॉटल कट करून झाल्यानंतर आता आपल्याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. येथे मी एक्रेलिक कलर घेतलेला आहे, ब्लॅक कलर घेतलेला आहे. आता या कलरने आपल्याला या बॉटलला कलर करून घ्यायचा आहे. तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर येथे तुम्ही करू शकता. या पद्धतीने इथे मी बॉटलच्या खालच्या भागाला हा कलर करून घेत आहे. अशा पद्धतीने इथे आपण बॉटलला कलर करून घेतलेला आहे. सर्व बाजूने व्यवस्थित आपल्याला हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. कलर करून झालेला आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. आता बॉटलचा कलर सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आणखीन काय करायचं आहे ते बघूया. येथे मी क्राफ्टिंग टेप घेतलेला आहे. हा टेप आता आपण काढून या झाकणाच्या बाजूला लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा जो झाकणाचा भाग आहे यावरती आपण हा टेप लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपण हा टेप लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचा टेप नसेल तर तुम्ही येथे ग्लिटर पेपरही लावू शकता. या पद्धतीने इथे आपण हा टेप लावून घेतलेला आहे. आता या बॉटलवरती आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी 3D outliner घेतलेले आहेत. याच्या साहाय्याने आपण याच्यावरती आता छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. याच्यावरती तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही इथे करू शकता. याच्यावरती तुम्ही सिंपल डॉटची डिझाईनसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही करू शकता. अशा प्रकारे येथे मी 3D आउटलाइनरचा वापर करून याच्यावरती डिझाईन तयार करून घेत आहे. तुम्हाला जे कलर आवडतात ते कलर येथे तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारची सुंदर अशी डिझाईन आपण या बॉटलवरती काढून घेतलेली आहे. डिझाईन करून झालेली आहे. अशा या डिझाईन केलेल्या या बॉटलचा वापर आपण कशा प्रकारे करायचा आहे ते बघायचं आहे. कलर आपल्याला हा पूर्णपणे सुकवून द्यायचा आहे. आता याचा उपयोग कसा करायचा आहे ते बघूया. येथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स घेतलेले आहेत. हे फ्लावर्स आपण याच्यामध्ये आता ठेवायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही असा flower pot म्हणून याचा वापर करू शकता. येथे तुम्ही ही बॉटल भिंतीवरती अडकवण्यासाठी डबल साइडर टेपचा वापर करू शकता. आता येथे माझ्याकडे एका औषधाची अशी संपलेली बॉटल आहे. या बॉटलचा आपण कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघायचं आहे. अशा प्रकारच्या या छोट्या बॉटल टाकून न देता त्याचा काय वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी एक्रेलिक कलर घेतलेला आहे. येथे मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. हा ब्लॅक कलर आपण बॉटलच्या बाहेरच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर येथे तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने पूर्णपणे ब्लॅक कलर करून घेतलेला आहे. आता हा कलर सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे.
येथे मी बॉटलवरती डिझाईन करण्यासाठी 3D outliner घेतलेला आहे. याच्या मदतीने आपण या बॉटलवरती डिझाईन करायची आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन याच्यावरती तुम्ही करू शकता. या पद्धतीने मला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन या बॉटलवरती मी करून घेत आहे. अगदी साधी सिंपल अशी डिझाईन आपण याच्यावरती करायची आहे. तुमच्याकडे जे कलर असतील ते कलर तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने इथे मी या बॉटलवरती डिझाईन तयार करून घेतलेली आहे. अगदी साधी सिंपल डिझाईन करायची आहे. आता बॉटलच्या वरच्या बाजूला आपण या पद्धतीने डॉटची डिझाईन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बॉटलवरती आपण सिंपल अशी डिझाईन करून घेतलेली आहे. आता या बॉटलचा कलर सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर आपण या बॉटलचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघायचं आहे. या बॉटलचा इथे मी अशा प्रकारे आर्टिफिशियल फ्लावर ठेवण्यासाठी किंवा फ्लावर पॉटसारखा वापर करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. अगदी छोटासा असा flower pot इथे आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्हीही अशा प्रकारच्या या छोट्याशा बॉटल टाकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा.